मागील भांडणाच्या रागातून एका तरुणावर खुनी हल्ला झाल्याची घटना सोलापुरात घडली आहे. तसेच परिसरात दहशत निर्माण करण्यात देखील आली होती. या प्रकरणी आता सहा जणांवर सदर बाजार पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. आकाश मुदगल, विजू कदर, शेरा चौधरी, सुनील चौधरी, अभिषेक घुले, समर्थ भोसले सर्व राहणार सोलापूर अशी गुन्हा दाखल झालेल्यांची नावे आहेत. याबाबत प्रकाश बंधुसिंग शिवसिंगवाले वय वर्ष बत्तीस राहणार रुद्रमणी तालीम संजयनगर कुमटानाका यांनी फिर्याद दिली. ही घटना बारा एप्रिल रोजी रात्री साडेआठ ते नऊच्या दरम्यान गेंटाल टॉकीज चौकाजवळ घडली. शनिवारी रात्री साडेआठच्या सुमारास प्रकाश हे मित्र आकाश देवकर बरोबर गेंट्याल चौक येथे उभा होते. त्या ठिकाणी आरोपी आले. आकाश मुदगल व फिर्यादीचा मित्र आकाश देवकर यांचेत पूर्वी झालेल्या भांडणाचा राग मनात धरून आकाश मुदगल याने फिर्यादीस तू आकाश सोबत का फिरतोस, खुन्नस का देतोस असे बोलून शिवीगाळ केली. तुला आता जिवंत सोडणार नाही, तुला आता खलासच करतो अशी धमकी दिली. फिर्यादीस जीवे ठार मारण्याच्या उद्देशाने त्याने हातातील दगड फिर्यादीचे डोक्यात मारून प्राणघातक हल्ला केला. तसेच त्याच्यासोबत असणारे आरोपींनी फिर्यादीस व फिर्यादीच्या मित्रांना शिवीगाळ करून दमदाटी केली आहे. त्यांनी इतर मित्र व रस्त्याने जाणारे लोकांच्या दिशेने दगडफेक देखील केली आहे. त्यामुळे प्राणघातक हल्ला करणे आणि दगडफेक करणे या प्रकरणात आता सदर बाजार पोलीस ठाण्यात सहा जणांविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे.